एक बांगलादेशी नागरिक अवघ्या 2000त भारताची सीमा पार करतो काय? मग पुढे येऊन तब्बल 34 वर्ष मुंबईत राहतो काय? लखपती होतो काय? मायदेशी कुटुंबियांना दरमहा लाख लाख रुपये पाठवतो काय? इतकंच नव्हे तर लोकसभा निवडणुकीत मतदानही करतो काय? ही स्टोरी आहे अशाच असंख्य बांगलादेशी घुसखोरांपैकी एका घुसखोराची. ही स्टोरी आहे भारतात बांगलादेशींच्या घुसखोरीचं प्रकरण किती गंभीर आहे याची जाणीव करून देणारी. ही स्टोरी आहे नियम क्षुल्लक पैशात मोडता येतात याचं वास्तव दाखवून देणारी. आणि ही स्टोरी आहे मुंबईतील मोईन हयात बादशाह शेख याची. मूळचा बांगलादेशचा मोईनुद्दीन मुंबईत येऊन मोईन शेख कसा झाला? मुंबईत बस्तान बसवून लखपती कसा झाला? बांगलादेशी असूनही त्यानं इथं मतदान कसं केलं? याची सगळी A to Z story या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी जर लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून टाका. फेसबुकवरती हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला फॉलो करा. बांगलादेशात हिंदूंवरील अत्याचाराचे पडसाद संपूर्ण देशभरात उमटत आहेत. अशातच तिथल्या गरिबी आणि उपासमारीला कंटाळून अनेक बांगलादेशी घुसखोर अवैध मार्गानं आंतरराष्ट्रीय सीमारेषा ओलांडून भारतात येत आहेत. अवघ्या 500 ते 2000त भारतीय ओळखपत्र आणि इतर आवश्यक कागदपत्र बनवली जात आहेत, अशी माहिती अटक झालेल्या बांगलादेशी नागरिकांच्या चौकशीतून समोर आली आहे. गेल्या 11 महिन्यात मुंबईतून अशा 156 बांगलादेशींना हद्दपार करण्यात आलंय, तर 6 महिलांचं प्रत्यार्पण करण्यात आलंय. आता ही माहिती सांगण्याचं कारण म्हणजे मुद्दा किती गंभीर आहे याची कल्पना आपल्याला येते. आता येऊयात मूळ स्टोरीवर, जी घुसखोरीच्या प्रश्नासाठी एक केस स्टडी ठरू शकेल अशी आहे. मुंबईतील मोईन हयात बादशाह शेख, सध्याचं वय 51 वर्ष. मोईन गेली 34 वर्ष मुंबईत राहत होता. मुंबईत राहून लखपती झाला, मुलीचा निकाह लावला, मुलाला सौदी अरेबियाला पाठवलं. त्यासाठी तो 4 वेळा बांगलादेशलाही जाऊन आला. एवढंच नाही तर त्याने मुंबईत वेळोवेळी मतदान देखील केलंय. मोईन सध्या पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्यानंच ही सगळी माहिती पोलीस चौकशीमध्ये दिली आहे. त्यामुळे पुढची सगळी माहिती त्यानं चौकशी जे जे कबूल केलंय त्यावरच आधारलेली आहे. मूळचा बांगलादेशीतील चटगाव नौखाली समीर मुंशीहाट गावचा रहिवासी असलेला मोईन 17 वर्षांचा असताना अवैधरित्या भारतात आला. कसा? तर सीमेवरील जवानांची नजर चुकवून एका एजंटच्या मदतीनं 2000 रुपये देऊन एक डोंगर पार करून तो भारतीय हद्दीत आला. पुढे वेगवेगळ्या मार्गांनी प्रवास करत Mumbai नजीकचंच मुंब्रा गाठलं. तिथंच राहून ड्रायव्हिंग लायसन्स मिळवलं, मतदान ओळखपत्रही बनवलं. पुढे 1993च्या दंगलीत त्यानं पुन्हा बांगलादेश गाठलं. वातावरण शांत झाल्यानंतर पुन्हा मुंबईत परतला. मार्ग तोच. मग तो ठाण्यात येऊन राहिला. हळूहळू बनावट कागदपत्रांच्या आधारे तो मुंबईकर झाला. कफ परेड येथील आंबेडकर नगरमध्ये राहू लागला. मुलांना उर्दू आणि कुराण शिकवू लागला. कफ परेड इथल्या एका बड्या हॉटेलात मग त्यानं ओळख करून मौलाना म्हणून परदेशातून येणाऱ्या मुस्लिमांसोबत नमाजमध्ये सहभागी होऊ लागला.
ओळखी वाढल्या तसं त्यानं बनावट कागदपत्र तयार करून घेतली. परदेशी मुस्लिमांच्या मदतीनं मुलाला सौदीला पाठवलं. याच कागदपत्रांच्या मदतीनं लोकसभेला त्यानं मतदान देखील केलं. मोईन आता बांगलादेशात त्याच्या कुटुंबियांना दरमहा 70,000 ते 1 लाख रुपये दलालाच्या मदतीनं पाठवत होता. आजवर त्यांना अशाच अवैध पद्धतीनं 4 ते 5 वेळा सीमा पार करून कुटुंबियांची भेट घेऊन झाली आहे. पहिल्यांदा जेव्हा आपण सीमा पार केली तेव्हा 2000 रुपये लागले होते. 2021 मध्ये त्याला यासाठी 15,000 रुपये मोजावे लागले होते. एकदा त्याचा रूटही जाणून घेऊयात. मुंबईतून विमानाने कोलकाता गाठायचं, तिथून ट्रेनने मुर्शिदाबाद, पुढे खासगी गाडीनं सीमेजवळ पोहोचायचं. इथून सुरू व्हायचा दलालांचा गेम. दलालासोबत झालेल्या डिलिंगनुसार त्याला पैसे द्यायचे, मग सीमेवरील जवानांची नजर चुकवून डोंगर पार करून बांगलादेश गाठायचं. तर ही होती मोईन याच्या घुसखोरीची इनसाइड स्टोरी. तो पोलिसांच्या जाळ्यात कसा आला तर कफ परेड पोलीस ठाण्यातील ATS पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित भोसले यांच्या नेतृत्वातील पथकानं जेव्हा मोईनला संशयातून ताब्यात घेतलं तेव्हा सुरुवातीला तो काहीच सांगायला तयार नव्हता. आपण बांगलादेशी नाहीच अशी भूमिका त्यानं घेतली होती. पण त्याचा मोबाईल तपासताच त्यानं पत्नीसोबत केलेल्या संवादात पत्नीनं काही कामानिमित्त त्याला बांगलादेशचे नॅशनल ID card आणि जन्म दाखल्याची कॉपी शेअर केलेली दिसली आणि बिंग फुटलं. पुढे त्यानं चौकशीत जी माहिती दिली ती आपण आता जाणून घेतलीच. आता पोलिसांकडून त्या दलालांचा शोध घेतला जातोय. ATSनं Mumbai सह ठाणे, नवी Mumbai आणि सोलापूर, नाशिकमधून गेल्या महिनाभरात 43 बांगलादेशींना अटक केली आहे. भारतातील वास्तव्यासाठी या आरोपींनी बनावट कागदपत्रांच्या आधारे आधार कार्ड, पॅन कार्ड बनवून घेतल्याचंही उघड झालंय. विशेष शाखा 1च्या आय शाखेकडून 2024 या वर्षात सजामुक्त बांगलादेशी नागरिकांवरील कारवाई अहवालानुसार 156 जणांवरती हद्दपारीची कारवाई केली गेली आहे. गेल्या वर्षी एकट्या मुंबईतून 368 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली होती. बरं, अटक झाल्यानंतरही ते पळवाटा शोधतात. कशी? तर बांगलादेशी नागरिकांना अटक केल्यानंतर त्यांना मायदेशी पाठवण्याच्या प्रक्रियेला अनेक वर्ष लागतात. त्या काळामध्ये घुसखोर बांगलादेशी नागरिक विविध सरकारी योजनांचा फायदा घेतात आणि त्यांच्या इतर बांगलादेशी घुसखोरांना भारतात स्थानिक करण्याचं बेकायदेशीर काम करतात. यावर कायमचा बंदोबस्त करण्यासाठी आता ATSनं घुसखोरांना कागदपत्र आणि मदत करणाऱ्या संपूर्ण साखळी विरोधातच कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. आता आपण एका मोईनची स्टोरी जाणून घेतली. असे किती मोईन आज बेकायदेशीरपणे राहत असतील, बनावट कागदपत्रांच्या आधारे काय काय करत असतील याचा नेम नाही. अशांना शोधून काढणं आणि घुसखोरीला चाप बसवण्याचं मोठं आव्हान पोलीस प्रशासनासमोर आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.